नमस्कार मित्रांनो, सध्या टीव्हीवरील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान भरपूर चर्चेत आहे. नुकताच तिने प्रेमाची गोष्ट या मालिकेचा निरोप घेतला. तिचं ही मालिका सोडण्यामागचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पण जेव्हापासून मुक्ता बदलणार ही बातमी समोर आली आहे तेव्हापासून मालिकेच्या चाहत्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहेत. अभिनेत्री तेजश्री प्रधान सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. तिथे तिची बरीच फॅन फॉलोईंगसुद्धा आहेत. तिचे चाहते तिच्या प्रत्येक पोस्टवर लक्ष ठेवून असतात. अशातच तेजश्रीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. तिने मराठीतील दिग्गज अभिनेते प्रशांत दामले यांच्यासोबत फोटो शेअर केला आहे. यावेळी तेजश्रीने जांभळ्या रंगाचा टॉप, जीन्स आणि डोळ्यावर गॉगल लावलाय. तर प्रशांत दामले यांनी आकाशी रंगाचा सदरा परिधान केला आहे. प्रशांत दामले यांच्यासोबतचा फोटो शेअर करून तेजश्रीने त्यावर लिहिलं की, प्रशांत दामले दादा, पुन्हा आणि वारंवार thank you निखळ आनंदासाठी. तसेच सोबत तिने शिकायला गेलो या प्रशांत दामले यांच्या नाटकाचा हॅशटॅगही दिला आहे.